Marathi भाषा गौरव दिनाच्या पार्श्वभूमीवर भारती विद्यापीठ अभियांत्रिकी महाविद्यालय, लवळे, पुणे येथील यंत्र अभियांत्रिकी विभागाच्या वतीने गौरव मराठीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी तथा वक्ते म्हणून माननीय श्री प्रवीण महाजन, संस्थापक युवक मित्र परिवार यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर RN Patil sir उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाला मान्यवर म्हणून यांत्रिक अभियांत्रिकी विभाग प्रमुख प्राचार्य SR Patil, संगणक विभाग प्रमुख डॉक्टर प्राचार्य उदय पाटकर, स्थापत्य अभियंता विभाग प्रमुख प्राचार्य डॉक्टर उदय पाटील, इलेक्ट्रॉनिक्स व दूरसंचार विभाग प्रमुख प्राचार्य AB वाणी उपस्थित होते. यावेळी मराठी भाषा समजून घेण्यासाठी व तिचे संवर्धन करण्यासाठी विद्यार्थ्यांनी वाचक व अभ्यासक होणे गरजेचे आहे व सोबतच मराठी भाषा ही जनमानसात पोहोचावी यासाठी युवकांनी यात सहभागी होऊन विविध कार्यक्रम घेणेही गरजेचे असल्याचे प्रतिपादन माननीय प्रवीण महाजन यांनी केले. विद्यार्थ्यांनी किमान व्यावहारिक जीवनात तरी मराठी बोलण्याचा संकल्प करावा असे मत प्राचार्य डॉक्टर RN Patil यांनी मांडले असून कार्यक्रमाचे आयोजन तथा प्रस्ताविक यांत्रिक विभाग प्रमुख प्राचार्य SR Patil यांनी केले, तर आभार प्राचार्य शंकर कदम यांनी मानले असून कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश तळेकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी अथर्व गोळे, ऋषिकेश सुतार व चतुर्थ वर्ष यंत्र अभियांत्रिकी विभागाच्या विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सांगता महाराष्ट्र गीताने करण्यात आली. Bureau report, star Maharashtra news, Pune.